श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला एक स्वामी समर्थांची कथा सांगणार आहे. सामर्थ्य आणि शक्तीचा योग्य उपयोग स्वामींनी कसा दिला होता बोध, याची गोष्ट सांगणार आहे, म्हणजेच कथा सांगणार आहे. तर मी कथेला चालू करते. आणि जर माझ्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल किंवा माझे माझे व्हिडिओ जर आवडला तुम्हाला किंवा ही स्वामींची कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायला मिळतं. स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे असे आपण म्हणू शकतो. ही अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेरक ठरणार आहे किंवा प्रेरक ठरते. श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळप्पाची सा सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळपर्यंत तरी तरी शांतता राखा असं म्हणते. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एका स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नव नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाहीत. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्त नादी लागू नकात. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काहीच ऐकत नाहीत. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोल घोलपस्वामींकडे जातात. घोलपस्वामी मूठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमानत नाहीत. उलट ते घोलपस्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालूच देऊन आपला कसं करू कसं असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु ये येतील आणि तुमची परीक्षा पाहायला.
तिकडे शास्त्रीबुवा घोलप स्वामींकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्धं सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे. म्हणून सूड घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात. घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात. पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा. ही स्वामींनी सा स्वामींची कथा तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिल साईडला दिलेल्या नोटिफिकेशनवरती पण क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर असेच नवनवीन आणखीन कथा कोणत्या तुम्हाला पाहायला आवडतील किंवा ही कथा तुम्हाला आवडली का आणि स्वामींच्या आणखीन कथा तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.